नमस्कार, तुम्हा सर्वांचं आमच्या पहिल्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी आलो आहे सासरवाडीला आणि माझ्यासोबत भारतीसुद्धा आली तिच्या माहेरी. तर आम्ही निघालो आहे कुठं तर पंढरपूरला, कारण तिच्या माहेरीवरून काहीतरी पंढरपूर तीस पस्तीस किलोमीटर आहे. कारण एकादशीच्या वेळेस काय पंढरपूरला येणं शक्य होत नाही, खूप गर्दी असते आणि दर्शनसुद्धा व्यवस्थित होत नाही. तर म्हटलं चला पंढरपूरला जाऊच. जाता जाता बघू शकता तुम्ही मेंढ्या घेऊन आपली मेंढपाळा निघालेत. बाबासुद्धा चांगला गमछा घालून आपल्या मेंढ्यांच्या मागं निघालेत. तर पुढं आल्यानंतर केळीचे झाडं, म्हणजे रस्त्याच्या कडेने नुसते केळीचीच झाडं, केळीचे झाडं आणि ऊस ऊस हे दोन गोष्टी खूप आहेत ह्या साईडला. म्हणजे करकंब, टेंभुर्णी, पंढरपूर रस्ता आहे, म्हणजे हा नगर रोडसुद्धा आहे, अहिल्यानगर रोड. तिथून आम्ही सरळ निघालो भारती. मग पुढे आल्यानंतर त्याच रोडला आहे ना खेडलेकर जे आश्रम आहे तिथे भव्य अशी आपल्या विठ्ठलाची मूर्ती. खूप प्रसन्न वाटलं आम्हाला तिथं आल्यानंतर, एकदम भारी आणि निवांत, एकदम मनशांती झाल्यासारखं वाटलं. तिथं आम्ही त्या विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन घेतलं, व्हिडिओ फोटोज काढले आणि निघालो पंढरपुराच्या दिशेने. तिथून काहीतरी मला वाटतं चार किलोमीटर होतं. तर पुढं आल्यानंतर मग आम्हाला भीमा नदीवरून आम्ही सरळ निघालो. खूप पाणी होतं भीमा नदीला, म्हणजे बघू शकता तिथं काही लोक मासेसुद्धा पकडत होते. नंतर मग भारती म्हटली मला लय भूक लागली, एक तर सकाळी नाश्ता केला आहे, तर मग म्हटलं चला काहीतरी खाऊयात. या अनुषंगाने मग आम्ही मिसळवरती ताव मारला, एक भेळ घेतली आणि घरून बांधून दिलेल्या चपात्या घेतल्या. कारण मला कुठं गेलं ना तर मिसळसोबत चपाती लागते म्हणजे लागते, म्हणजे चपाती आणि शेंगदाणे चटणी हे हमखास असते. मम्मीसुद्धा बांधून देते आणि इकडंसुद्धा तेच झालं. चपात्या आम्ही बांधून आणल्या होत्या आणि मिसळसोबत आम्ही चपात्या खाल्ल्या आणि सर्वज्ञसुद्धा भेळ खात होता, कारण त्याला काहीतरी वेगळं, मागं महाराजांचा फोटो भारी वाटलं.
आता पंढरपुरामध्ये आलेलो आहे आणि अं, खरंच अं, आमचा योगायोग म्हणावा लागेल की अं, हे सर आहेत, काय तुमचं ज्योतिराम सावंत सावंत सर आहेत. तर अं, त्यांनी आमच्या रील वगैरे बघतात आणि आम्हाला अचानक दिसले आणि योगायोग डायरेक्टली येऊन भेटले. तर <laughs> सर बोला.
त्यांच्या मी खूप मोठा फॅन आहे सराचा आणि त्यांचे जोडीचे व्हिडिओ असतात, त्यामुळं मला आवडते सगळ्यात जास्त. त्यांचे कंटेंट छान असतात एकदम. आणि योगायोगानं पंढरपुरात आलेत म्हणल्यानंतर त्यांची भेट झाली आणि खूप भारी वाटतं की बाबा त्यांना भेटून मला.
खरंच मेजर सावंत सर आणि त्यांचे सहकारी यांना भेटून खूप भारी वाटलं. आणि खरंच तसं म्हणतात ना की देशाच्या सीमेवरती सैनिक आणि देशाच्या आतमध्ये पोलीस, या दोघांचं कार्य खूप महान आहे आणि ते खूप मोठी सेवा करतायत. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आम्ही सरळ मग मंदिराच्या दिशेने निघालो. पुढे आल्यानंतर खूप सारी दुकानं होती. त्या दुकानामध्ये वेगवेगळ्या वस्तू विकण्यासाठी ठेवलेल्या होत्या. मग आम्ही मंदिराजवळ आलो. तिथे ॲम्ब्युलन्स शेजारी आम्ही तिथे पार्किंग केलं आणि तिथून मग पुढे बघू शकता की खूप सारे लोकं दर्शनासाठी थांबले होते. मग आम्ही पण सुद्धा तिथे मग पुढे गेल्यानंतर हार आणि काहीतरी दोन तीन फुलं घेऊन आम्ही आतमध्ये मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला. तिथून पुढे मग आम्ही विठ्ठलाचं दर्शन घेतलं एकदम मनोभावे पद्धतीने. अशा प्रकारे दर्शन व्यवस्थितपणे झालं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही विठ्ठलाला आहे ना डोळ्यासमोर बघता, त्याची जी मूर्ती विठ्ठल रुक्मिणीची दोघांची, खरंच म्हणजे तुमच्या आयुष्यात जेकडे जे काही आलेले जे काही संकट आहेत, जे काही तुमच्या आयुष्यात आलेले पराकाष्ठा, म्हणजे सगळ्या गोष्टी अशा डायरेक्टली नाहीशा झाल्यासारख्या वाटतात. एवढं प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं खरंच. मग आम्ही निघालो घरच्या दिशेला. बघू शकता सर्वज्ञ काय गाडी सोडाना त्याच्या हातातली. मग कुठे गेल्यानंतर परत गाडीच्या मागं लागला, मला हीच गाडी पाहिजे, तीच गाडी पाहिजे. मग दोन तीन गाड्या बघितल्या, त्यातल्या त्याला कोणती पसंत होईना, हिच्याकडं बोट कर, तिच्याकडं बोट कर. मग काहीतरी एक डिसिजन घेतला आणि मग घेतला ट्रॅक्टर. भाऊचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली म्हणजे आवडतीची गोष्ट. मग कुठंतरी बुवा तिथंच खेळायला लागला. त्यानंतर मग त्याला उचलून गाडीवर ठेवला. तरी थोडा नाखुश होता, कारण बाकीच्या पण त्याला गाड्या दिसत होत्या ना. मग तरी पण त्याने मग ॲक्सेप्ट केली ती गोष्ट, चला बुवा आता ट्रॅक्टर दिलाय पप्पांनी तर आता चला.
तर अशा प्रकारे आम्ही निघालो घराकडे. आणि एक गोष्ट सांगायची राहिली की चंद्रभागेवरचे जे काय पाण्याचे व्हिडिओ वगैरे आम्ही बनवणार होतो, पण सर्वज्ञ एवढं आचपड आहे ना, तर आम्ही तिथे व्हिडिओ करण्याचं थोडं टाळलं, कारण लहान आहे तो, खूप आचपड आहे. त्यामुळे आम्ही म्हटलं नको ही गोष्ट करायला. तर एकंदरीत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि इथून पुढे जे काही बरेच ब्लॉग येणार आहेत तर त्याला भरभरून प्रेम द्या. आणि पाऊसही यायला लागला आणि तुम्ही बघू शकता सगळं तो बघतोय वरचा. शेवटी तुम्ही जसे कर्म कराल तसं तुम्हाला फळ भेटतं. धन्यवाद. Thank you.